नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण आज तयार करणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये दोन मेनू, दोन्हीही दुधापासून तयार होणारे आणि टेस्टी. तर पहिल्यांदा करणार आहोत कोल्ड कॉफी, अगदी पेसळलेली, घट्ट आणि चवीलासुद्धा छान. तर पहिल्यांदा कोल्ड कॉफी करण्यासाठी आपण घेतला आहे इथं मिक्सर. तर कॉफी घेतली आहे नेसकॅफे, 10 रुपयाची कॉफी आहे. तर आपल्याला ही कॉफी तयार करण्यासाठी खर्च आला आहे 40 रुपये आणि ह्या कॉफीमध्ये 2 ग्लास असे झालेत. आपल्याला कॅफेमध्ये, रेस्टॉरंटमध्ये ही कॉफी प्यायला गेलो एक ग्लास तर 90 ते 100 किंवा 200 रुपयेमध्ये मिळते. जास्त तुम्ही चांगल्या हॉटेलमध्ये गेला तर त्याची किंमत वाढत जाते. पण हीच कॉफी तशीच लागणारी आपल्या घरामध्ये तयार करायला गेलो तर 40 रुपयेमध्ये तयार होते. तर इथं घेतले हे कॉफी 10 रुपयाची आणि त्यामध्ये घातले आहे साखर. साखर आहे ती आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे, कमी जास्त. ज्याला जास्त गोड आवडतं त्याने जास्त घेऊ शकता आणि थोडी, आणि कमी आवडत असेल तर त्याने एखादा 1.5 चमचा घातलं तरीसुद्धा चालतं. हे दोन्हीसुद्धा पहिल्यांदा कोरडं मिक्सरला बारीक करून घ्यायचं म्हणजे, आणि नंतरच काय करायचं, ह्यामध्ये बर्फाचे तुकडे घालायचं. बर्फाच्या तुकड्याऐवजी तुम्ही 3-4 चमचे दुधाचा किंवा गार पाण्याचा वापर केलं तरीसुद्धा चालतं. तर ही छान अशी पावडर करून घेतली आहे, छान असा धुरळा उडला आहे. तर ही कोल्ड कॉफी आहे ना तरुण वर्गामध्ये खूप आवडते आणि विशेष म्हणजे त्याच कॉलेजच्या बाहेर किंवा कुठे शाळेच्या बाहेर ह्या कोल्ड कॉफी तो आपल्याला मिळतातच आणि छान असे टेस्टी लागतात. ही कॉफी पिण्यासाठी उन्हाळा, हिवाळा, पावसाळा न बघता ही कॉफी पिली जाते. तर ही कॉफी आपण घरच्या घरी तयार करत आहोत, मस्त अशी घट्ट. तर ही आहे आपली बर्फाचे तुकडे घालून घेतले आहे आणि बर्फाचे तुकडे घातल्यानंतर ही प्रोसेस आहे ती 10 मिनिटाची. तर अगदी थोडं थोडं एक 30-30 सेकंद आपण मिक्सरला हे करून घेणार आहोत, फिरवून घेणार आहोत. कसं ते हे सगळं मिक्सचर आहे ते घट्ट झालं पाहिजे आणि फेस आला पाहिजे ह्या कॉफीचा, साखरेचा आणि बर्फाचा. तर हे मिक्स करण्यासाठी थोडा वेळ लागतो, 10 मिनिटाचा कालावधी आहे. तर थांबून थांबून करायचं, कारण की मिक्सरलासुद्धा लोड होता कामा नये. तर जितकं आपलं हे मिक्सचर आहे ते एकदम घटसर होईल तशी आपली कॉफी छान टेस्टी तयार होते. तर साहित्य कमी आणि कमी साहित्यामध्ये कोणता जे पदार्थ होत असेल तर मॅगीनंतर तर ती आहे कॉफी. तर कॉफी हॉट असू दे, हॉट कॉफी असू दे किंवा कोल्ड कॉफी असू दे, हे दोन्हीही पदार्थ छान टेस्टी पण होतात, पेय आहेत आणि पटपट होणारे आणि विशेष म्हणजे कमी साहित्यात कमी खर्चात. तर इथं बघा थोडा वेळ मी काय केलं, पहिल्यांदा केलं थोडंसं पातळ वाटलं म्हणून आणि एकदा फिरवून घेतलं. तर हे जितकं तुम्ही फिरवाल जास्त हे कॉफीचं मिश्रण तर तितकी छान कॉफी घट्ट तयार होते. तर बघा दिसताना सुद्धा किती छान फेस आला आहे ह्याला आणि आपण तयार करायला घेणार होतो कोल्ड कॉफी. तर आपण ह्यामध्ये तयार करणार आहोत हाय प्रोटीन मिल्क शेक आणि Cold coffee. तर दोन्हीही आहे दुधाचे पदार्थ. जे दूध न खाणारे लोक नाक मुरडतात ना, ते लोक ना हे कोल्ड कॉफी मिल्कशेक खूप आवडीनं पित असतात. तर ही बघा, आपण पहिल्यांदा काय करणार आहोत, तर ह्या ग्लासला छान असं चॉकलेटचं डेकोरेशन करणार आहोत. तर हे असलं तर तुम्ही घरामध्ये तर उपयोग करा, नसलं तर ठीक आहे, चालतंय. तर कोल्ड कॉफी करणार आहोत, त्यामुळे ह्यामध्ये घातले आहेत बर्फाचे 2-3 तुकडे. तर ज्यांना बर्फ सहन होत नसेल तर हे स्किप केलं तर चालतं, आपण बर्फ अगोदरच घातला आहे. तर तिथं कोल्ड कॉफी आहे म्हटलं बर्फ घालायला विसरायचं नाही. तर इथं घातलं आहे आपण कॉफी जे आपण करून घेतलं आहे मिक्सरमध्ये, बर्फ घातला आहे आणि नंतर घालायचं ह्यामध्ये छान असं दूध. तयार झाली आपली कोल्ड कॉफी. अगदी कमी वेळामध्ये टेस्टी असा पदार्थ आहे. चहा म्हणा, कॉफी म्हणा, झटपट होणाऱ्या रेसिपी आहेत पण आपल्या गरजेच्या आहेत. तर ह्यावर घालून थोडंसं घालायचं आणि थोडंसं चॉकलेट आणि छान असं शिंपडून द्यायचं असं हे कॉफी. कोल्ड कॉफी म्हणल्यानंतर हे ब्रँडच आहे आपला कोल्ड कॉफीचा. तर छान अशी ही कोल्ड कॉफी तयार झाली आहे झटपट अशी. तुम्हीसुद्धा ही रेसिपी ट्राय केली पाहिजे आणि ट्राय केल्यानंतर आपल्या sonali kitchenच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरायची नाही कशा पद्धतीने झालती. अगदी झटपट अशी रेसिपी आहे, प्लीज प्लीज ट्रायच करा आणि केल्यानंतर मला कमेंट बॉक्स सांगायला अजिबात विसरू नका. तर ही कोल्ड कॉफी तयार केली आहे आणि नंतरची रेसिपी आहे हाय प्रोटीन मिल्कशेक. तर ह्या मिल्कशेक आहे तो आपल्या जे जिम बॉयत आहेत ना त्यांच्यासाठी हा मिल्कशेक मी तयार केला आहे, किंवा कोणीसुद्धा पेला तरी चालतो. त्यामध्ये भरपूर असे ड्रायफ्रूट्स घालून मी इथं मिल्कशेक केला आहे. आणि ही आपली कोल्ड कॉफी दिसताना किती छान घट्टमट्ट दिसते बघा, दृष्ट लागण्यासारखी ही झाली आहे. तर घरच्या 3-4 साहित्यामध्ये कोल्ड कॉफी तयार केली आहे आणि दुधाचेही सुद्धा दोन्ही पदार्थ आहेत. तर तुम्हाला कोणता ह्यातला पदार्थ आवडला ते मला सांगायला विसरू नका. आणि तर इथं करायला घेऊया आपण जे हाय प्रोटीन मिल्कशेक. दूध घेतलं आहे एक फुलपात्र, त्यामध्ये घालायचे 5-6 काजूचे तुकडे, 5-6 बदाम, अक्रोड घातला आहे, पिस्ता घातला आहे आणि साखर न वापरता करणार आहोत. त्यामध्ये इथं 2-3 खजूर वापरलं आहे. हे आहे आपलं मखना. तर हे सर्व साहित्य मिक्स करून एक अर्धा ते 1 तास भिजत घालायचं. भिजलं की छान असं मिक्सरला आपण ब्लेंड करून बारीक करून घेणार आहोत. लहानांपासून म्हाताऱ्यापर्यंत हा पेण्यायोग्य असा हा शेक आहे, मिल्कशेक आहे. तर हा मस्त असं मिक्सरला फिरवून घेतला आहे, घट्टमुट्ट झाला आहे आणि हे पिण्यासाठी दोन्हीही पदार्थ खूप छान आहेत. नक्कीच मला सांगा आणि ह्यातला कुठली तुम्हाला रेसिपी आवडली दुधाची. आणि ही आपला मिल्कशेक आणि अगोदर बघितलेली cold coffee, high protein milkshake तयार केला आहे आणि चवीला सुद्धा दोन्हीही पदार्थ जबरदस्त आहेत. नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद.